रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह ला करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका या माणसाच्या व्यवहार एखाद्या गिरीश महाजन त्या फाईलवर सही करत नाही हे आपत्ती व्यवस्थापन वगैरे वगैरेचे महत्वाचे विषय आहेत पुनर्वसन या खात्यातली परिस्थिती आहे जेथे सामान्य माणसाच्या जीवनाशी संबंध येतो जिथे ये सामान्य माणसाच्या भविष्याचा संबंध येतो तिथे सुद्धा गिरीश महाजन यांचे दलाल हे मंत्रालयाबाहेर व्यवहार करून फाईल मंजूर करतात अशा व्यक्तीनं पक्ष फोडीच्या आमच्या गोष्टी कराव्यात त्यात सगळं आलं ना पण भाऊसाहेब त्यात फडणवीस असं म्हणतात कि राज्य सरकार किंवा मंत्रिमंडळात कुठल्याही भ्रष्टाचाराला थारा घेणार नाही अशी त्यांची भूमिका आहे अगदी पीएसपीए यांच्या नेमणुका करेपर्यंत ही या सगळ्या गोष्टींची दखल खोट बोलतायत नियुक्त्या झालेल्या ते खोट बोलतायत किंवा ते दुर्लक्ष करतात <coughs> त्यांच्या हातात भ्रष्टाचार नियंत्रणाचं कोणतंही आता काम नाहीये त्यांच्याकडे अँटी करप्शन आहे पोलीस खात आहे अहो अंदाज समितीच्या पीएनीच भ्रष्टाचार केला ना काय सांगतात फडणवीस एस्टिमेट कमिटीच्या चेअरमनच्या पीएला शेवटी गुन्हा दाखल करावा लागला आमच्या दबावामुळे एस्टिमेट कमिटीच्या चेअरमनला नजराना देण्यासाठी पंधरा कोटी रुपये जमा झाले शासकीय फडणवीस किती खोटं बोलताय या मंत्रालयातली प्रत्येक फाईल वजन ठेवल्याशिवाय हलत नाही गिरीश महाजनच्या तीनशे पन्नास फाईलचा हिशोब आम्ही देणार आहोत आहेच काय तुमचे ते किल्ली तुम्हाला सांगा आम्ही देतो त्याच्याकडे राहुल आणखी एक विषय आहे की काल राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत धारावी पुनर्विकास प्रकल्पामध्ये पूर्ण डेअरीची जागा आहे ती हा सुद्धा या मुंबईतला सगळ्यात मोठा घोटाळा आहे भूखंडाचा सतरा हेक्टर जमीन मदर डेअरीची आढावाच्या कष्टात जाते धारावीच्या नावाखाली याच्यावरती सगळ्यात आधी माननीय उद्धव ठाकरे यांनी आवाज उठवला शिवसेनेने आवाज उठवला मोर्चे काढले मुंबईतला प्रत्येक मोकळा भूखंड हा धारावीच्या नावाखाली गौतम आडणीला देणं हा सुद्धा फडणवीस करत असलेला भ्रष्टाचार आहे आणि त्या भ्रष्टाचाराला नरेंद्र -नर मोदी मोदींची साथ आहे सतरा हेक्टर धारावीचा भूखंड जेवढा मोठा आहे त्याच्यामध्ये पुनर्वसन होऊ शकतं त्याच्यामध्ये त्यांचा जे काही इन्व्हेस्टमेंट आहे ती त्यातून निघू शकते तरी त्यांना वडाळ्याची मिठाग्र पाहिजे डम्पिंग ग्राउंडच्या जागा पाहिजे हा मदुर डेअरीची जागा पाहिजे महानंदा डेअरीची जागा पाहिजे मराठी माणसाच्या सगळ्या जागा आणि जमिनी मुंबईतल्या देवेंद्र फडणवीस आणि त्यांचं सरकार हे गौतम देताय खरं म्हणजे एकनाथ शिंदे हे स्वतःला जे शिवसैनिक वगैरे मानतायत ना मराठी माणसाचे तारणहार लाज असेल त्यांच्या आणि त्यांच्या लोकांना तर या मुंबईच्या लुटीविरुद्ध ते उभे राहतील आणि बोलतील हिंमत असेल तर अर्थात हिंमत असेल तर पण राऊसाहेब त्याच विषयाला एक प्रश्न आहे की आतापर्यंत विरोधी पक्ष या विषयावर काही आरोप किंवा नाराजी व्यक्त करत होता पण काल राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत खुद्द मुख्यमंत्र्यांच्या सहकार्यानी म्हणजेच एन सी पी मंत्र्यांनीही सवाल वजा नाराजी उपस्थित केली आहे त्यांनी असं म्हटलं की आतापर्यंत सुमारे पाचशे पन्नास एकर जमीन धारावीच्या पुनर्विकासासाठी देण्यात आली असं असताना अदानी समूहाला आपण आणखी किती जागा देणार त्यावर मुख्यमंत्र्यांचं असं म्हणणं आहे पुनर्वसनासाठी धारावीकरांचं पुनर्वसन बदनामी सरकारची बदनामी काय या लुटीचा माल सरकारलाच मिळतोय भाजपला मिळतोय सरकारला भाजपला मिळतोय अडाणी जी लूट करतायत त्याचा किती वाटा भाजपच्या तिजोरीत जाणार आहे भविष्यात महानगरपालिका निवडणुकीत हे कळेल ना तुम्हाला विषय धारावीच्या पुनर्वसनाचा पुनर्वसन हे जिथे झोपडपट्ट्या आहेत तिथेच केलं जातं आणि त्यासाठी त्यांना जादा एफ एस आय दिला जातो त्या राज्यामध्ये भूखंडाच्या भूखंड त्याच्या कशात कोणी तर मला दिसत नाही ही पहिली केस आहे या जगातली कि एका वसाहतीच्या पुनर्वसनासाठी अख्खी मुंबई घशात घातली जाते एका बिल्डरला आता तुम्ही मुंबईत कुठे जा असता तुम्हाला आढळण्याची बोट दिसत आहेत उद्या या देवीचं नाव सुद्धा अडाणीच्या नावाने केलं जाईल आणि तसा प्रस्ताव स्वतः फडणवीस आणतील आणि त्या प्रस्तावावर एकनाथ शिंदे हे असा शिक्का मारतील ठप दिल्लीतल्या बैठक इंडिया आघाडीच्या नंबर एक काल दिल्लीत बैठक नव्हती सगळे इंडिया आघाडी नाही आपल्याकडे अत्यंत चुकीची माहिती काल दिल्लीमध्ये कोणतीही बैठक दिल नव्हती इंडिया आघाडी इंडिया आघाडीची जर बैठक असेल तर तिथे उद्धव ठाकरे असतील स्वतः शरद पवार असतील अखिलेश यादव असतील बरोबर आहे त्यानंतर लालू यादव असतील ममता बॅनर्जी असतील हे सगळे प्रमुख लोक असतील काल जो एक ड्राफ्ट तयार करायचा होता विशेष अधिवेशनात ती ड्राफ्ट साधारण बाबा हा ड्राफ्ट किंवा त्या सया किती झालेल्या त्या संदर्भातली जी एक तांत्रिक बाबी माझं उत्तर माझं उत्तर पूर्ण त्यासाठी आम्ही चार ते पाच काही लोक बसलो आणि त्या संदर्भातल्या सगळ्या सह्यांची छाननी करण आणि पुढे आपल्याला ही मागणी कशी पुढे नेता येईल त्या संदर्भात विचारविनिमय करणं अशी एक बैठक जी आहे ती वेगळ्या प्रकारची बैठक इंडिया आघाडीची बैठक इंडिया आघाडीची बैठक ही राहुल गांधी बोलवली काल तृणमूल काँग्रेसच्या काही नेत्यांनी या संदर्भात पुढाकार घेतला आणि त्यातून आम्ही चार लोक बसलो शरद पवार तुमचं जे विरोधी पक्षाचं मत आहे की विशेष अधिवेशन बोलवण्यात यावं याच्याशी ते सहमत नाही त्यांचं हे म्हणणं आहे की देशाच्या सुरक्षेशी संबंधित अशा विषयावर संसदेत चर्चा होऊ नये पण विरोधी पक्षाचं असं म्हणणं आहे की खासदार जर परदेशात भूमिका मांडत असतील तर देशात भूमिका मांडायला काय हरकत आहे बरोबर आहे पण पवार असून त्याच्याशी स्वतः नरेंद्र मोदी या सगळ्या विषयाचं राजकारण करत आहे पदाधिकारी नाराज आहेत स्वतः बडगुजर यांनी जशी कबुली दिली आहे यांची भेट घेतलेली आहे काय त्यावर स्पष्टीकरण काय बघा कोणी फडणवीसांना भेटलं मोदींना भेटलं किंवा झालं आपोआप त्याच्यामुळे नाराजी आहे मुख्यमंत्री आहेत या राज्याचे ते महानगरपालिकेच्या काही संदर्भात भेटले असतील त्यांना भेटावं असं वाटलं असेल आम्ही भेटत नाही आमच्यासारखे लोक किंवा कडवट शिवसैनिक टाळतात अशा भेटीगाठी याच्यामुळे आपल्या सहकार्यांमध्ये गोंधळ होईल संशयास्पद वातावरण निर्माण होईल अशा भीती नेहमी टाळायच्या असतात अशा वेळेला जेणेकरून आपल्याविषयी संशय निर्माण होईल आणि कोणाला भेटण्याची इच्छा असेल तर त्या इच्छेविरुद्ध काय कोणी काही कायदा आणलेला नाहीये ना इच्छा मरण्याचा कायदा आहे पण इच्छा मारण्याचा कायदा नाही नाशिकमध्ये मीडियातून ज्या बातम्या येतात तसं नाही एखाद दुसऱ्या व्यक्तीनं ना नाराजी व्यक्त केली म्हणजे संपूर्ण शिवसेनेमध्ये फाटाफूट आहे व्यक्ती म्हणजे शिवसेना नाही आणि त्या व्यक्तीला नाराजी व्यक्त करण्या एवढी प्रतिष्ठा त्या पक्षानंच दिलेली असते ठीक आहे पक्ष अडचणीत आहे लोकांना लाभ हवे आहेत तर लाभासाठी लोक पक्ष बदलतात कोणत्या महान विचारानं कोणी पक्ष सोडला असेल तर मला सांगावं आणि नाराजीच म्हणाल तर एकनाथ शिंदे हे शिवसेनेत पण नाराज होते आणि एकनाथ शिंदे आता फडणवीस यांच्या बरोबर सुद्धा नाराज आहेत पहा त्यांचा चेहरा तुम्ही या महाराष्ट्राच्या राजकारणात फक्त एकच व्यक्ती मला कधी नाराज दिसत नाही ती म्हणजे अजित पवार हे त्यांचं कौतुकास्पद स्किल आहे तुम्ही कधी पहा म्हणजे काही असेल मला अजित पवार कधी नाराज दिसले नाही ते शरद पवार साहेबांबरोबर असोत ते फडणवीसांबरोबर असोत प्रधानमंत्र्यांनी त्यांच्यावर सत्तर हजार कोटीचा सिंचन घोटाळ्याचा आरोप केला तरी ते नाराज नव्हते उद्धव ठाकरे यांच्या बरोबर ते सगळ्यात खुश होते आता माणसानं का आणि कशाकरता नाराज यावं हा त्याचा व्यक्तिगत प्रश्न आहे हा राजकीय प्रश्न नाही सगळं काही माझ्या मनाप्रमाणे होईल या भूमिकेत काही राजकीय लोक असतात तो कार्यकर्ते असतात पण पक्ष हे संघटन असत पक्ष कोणाच्या मालकीचा नसतो मग शिवसेना असेल काँग्रेस असेल राष्ट्रवादी काँग्रेस असेल पक्ष हा सगळ्यांचा असतो आणि सगळ्यांच्या मतानं चालायचं असतं मी म्हणजे पक्ष नाही हा जेव्हा अहंकार निर्माण होतो तेव्हा त्या व्यक्तीच्या अधपतनाला सुरुवात होते म्हटलं ना की एकनाथ शिंदे उद्धव ठाकरे यांच्या बरोबर पण नाराज होते आणि आता जिथे आहे तिथे फार खुश नाही शिवसेना नाही ते आमचे सहकार्य yes. एक लक्षात घ्या ज्या क्षणी एखादी व्यक्ती काही निर्णय घेते त्यानंतर आम्ही बोलतो या क्षणी ते शिवसेनेमध्ये आहे मला त्याच्यावर बोलायचं नाही नाही पण त्या मला बोलायचं कि नाशिक मधून शिवसेना युपीटीतून अनेक गिरीश महाजन यांनी गिरीश महाजन यांनी सामनातही उल्लेख केलेला आहे आणि वादग्रस्त हे भारतीय जनता पक्षाचे लोक आहेत किंवा शिंदे गटाचे लोक आहेत त्यांचा एकच अजेंडा आहे पक्षपूर्ण ते आपापल्या मंत्रालयातले कामं करतायत का गिरीश महाजन यांच्याकडे आपत्ती व्यवस्था व्यवस्थापन असं मंत्रालय आहे माझ्या माहितीप्रमाणे बरोबर ना ते सुद्धा मोठ्या मेहनत वाऱ्या करून त्यांना मंत्रिमंडळात घेतल्याची माझी माहिती आहे त्यांना मंत्रिमंडळ घेण्यास केंद्रीय समितीचा विरोध होता कारण यांच्या भ्रष्टाचाराची आणि इतर अशी प्रकरण आहे गिरीश महाजन यांच्या मंत्रालयामध्ये अभिषेक कौल नावाचा व्यक्ती कोण आहे हा एक ठेकेदार आहे बिल्डर आहे गिरीश महाजन चा तो गिरीश महाजनच्या कार्यालयात बसतो आणि त्याचा फोन आल्याशिवाय आपत्ती व्यवस्थापनाची कोणती फाईल गिरीश महाजन मंजूर करत नाहीत हा अभिषेक कौल सगळे व्यवहार बाहेर करतो त्याच्याकडे पैसे जमा करायचे आपत्ती व्यवस्थापन हा सामान्य माणसाशी संबंधित आहे लक्षात घ्या साडेतीनशे फाईल गिरीश महाजन यांच्या मंत्रालयामध्ये पडून आहेत कारण त्या तीनशे पन्नास फाईलचे व्यवहार व्हायचे आहेत आणि सगळे व्यवहार मिस्टर फडणवीस लक्षात घ्या मी काय सांगतो ते आणि सगळे व्यवहार हा अभिषेक कौल नावाचा ठेकेदार आणि बिल्डर जो नेमलेला आहे गिरीश महाजन यांनी तो करतोय माझ्याकडे फडणवीसांनी मागावं मी द्यायला तयार आहे पण मला माहिती आहे तुम्ही कारवाई करणार पण या राज्याला कळलं पाहिजे काय लायकीचे मंत्री फडणवीस यांच्या मंत्रिमंडळामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी जे त्यांच्या भोवती साधू संतांचं महामंडळ जमा केलंय त्यातले एक साधू संत गिरीश महाजन त्यालाय खरं म्हणजे काल ते कुंभमेळ्यानिमित्त साधू संतांची बैठक घेऊन अनेक साधू संतांच्या चरणस्पर्श करत होते त्यांनी गिरीश महाजन एकनाथ शिंदे प्रफुल्ल पटेल हे जे इडी पिढीत जे साधू संत आहेत त्यांच्या पाया पडायला पाहिजे या सगळ्यांमुळे त्यांना शिवसेना फुटीचा आनंद घेता लक्षात घ्या त्यांची पूर्ण झाली नसते गिरीश महाजन हे फडणवीस यांच्या मंत्रिमंडळातले अत्यंत भ्रष्ट मंत्री आहेत पुढलं काही सांगत नाही अभिषेक कौल या माणसाच्या मंजुरीशिवाय किंवा त्यांनी व्यवहार एखाद्या फाईलचा पूर्ण केल्याशिवाय गिरीश महा त्यांचं हे म्हणणं आहे की देशाच्या सुरक्षेशी संबंधित अशा विषयावर संसदेत चर्चा होऊ नये पण विरोधी पक्षाचं असं म्हणणं की खासदार जर परदेशात भूमिका मांडत असतील तर देशात भूमिका मांडायला काय हरकत आहे बरोबर आहे ते पण पवार अजून त्याच्याशी स्वतः नरेंद्र मोदी या सगळ्या विषयाचं राजकारण करताय स्वतः नरेंद्र मोदी हे काय म्हणतात ब्रिगेडियरच्या किंवा आर्मीच्या वेशामध्ये प्रचार करतात जो गुन्हा आहे सैन्याबाहेरच्या व्यक्तीनं सैनिक वावरण तो, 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 तो ड्रेस घालणं हा कायद्यानं गुन्हा आहे हे लक्षात घ्या आणि हा कायदा ह्यानीच तयार केलेला आहे हे सगळे बेकायदेशीर काम करत असताना संसदेत चर्चा करायची नाही ही भूमिका चुकीची खरं म्हणजे अशा प्रकारे जगभरामध्ये जे देश आम्हाला माहितच नाही मला सांगा तुम्ही तुम्हाला हे देश माहिती आहे का ज्या देशामध्ये आमचे गे लोक गेले आहेत कोंगो टोंगो अमुक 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 मला नाव सांगा तुम्ही लॅव्हिटिओ हो। लॅव्हिटिया नावाचे देश लॅव्हिटिया देशाला स्वतःचे सैन्य नाही त्यांची आर्मी नाही आहे तिकडे पोलीस नाही आहे तिकडे जाऊन आम्ही आमचे कर्तृत्वाचे पोवाडे घ्यायचे बघा कुठे जायला पाहिजे चीनला जायला जी आधी नेबरिंग कंट्री आहे तिथे जाण्याची हिंमत दाखवायला पाहिजे म्यानमारला जायला पाहिजे नेपाळलाही जायला पाहिजे अफगाणिस्तानला जायला पाहिजे त्यानंतर रशियाला जायला पाहिजे अमेरिकेला जायला पाहिजे हे प्रमुख पण आपल्या शेजार शेजार शेजारची शेजारच्या राष्ट्रामध्ये सगळ्यात आधी जाऊन पाकिस्तानच्या का कुरापती काय आहेत आणि आम्हाला कारवाई का करावी लागली पाकिस्तान किती दहशतवादी राष्ट्र आहे हे आधी आपल्या शेजारच्या राष्ट्रांना जाऊन सांगायला पाहिजे या प्रकरणात शरद मत परिवर्तन करण्यासाठी काही तुम्ही प्रयत्न करणार आहात का भेट घेणार आहात नक्की भेट घेऊ शरद पवार आमच्या सगळ्यांचे नेते आहेत पण शरद पवार साहेबांनी अजून कोणती भूमिकाच घेतलेली नाही पत्रावर सही ही फ्लोर लीडरची लागते आणि सुप्रिया ताई सुळे या परदेशात एवढं तुम्ही समजून मनसेला घातलेली आहेत आम्ही पूर्णपणे तयार आहोत आता त्यांनी ठरवायचं आहे बरं पण मनसे पूर्णपणे मौन बाळगून आहेत खरंच पडद्या मागे काही चालू आहे की हे मौन बाळगण्यामागचं काही कारण वेगळं दिसत कोणी काही मौन वगैरे बाळगत नाही स्वतः मनसेचे प्रमुख राज ठाकरे यांनी इच्छा व्यक्त केली होती त्यांच्या सहकार्यांनी नाही आणि त्यांच्या इच्छेवरती त्यांचे बंधू आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी एक भूमिका घेतली त्यानंतर आम्ही काही भूमिका घेतलेल्या सगळ्यांनी योग्य वेळी तुम्हाला तुमच्या मनातली बातमी त्यात एक व्यंगचित्र ट्विट केलंय चांगलं आहे ना नक्की पाठवलं ईडीच्या सगळ्या अधिकाऱ्यांना पाठवलं जे ज्यांचा माझ्या अटकेमध्ये सहभाग होता त्या सगळ्यांना मी जवळजवळ बारा प्रति पाठवलेले आहेत बारा अधिकाऱ्यांना एक सांगतो नंबर दोन आता मी आज सरसंघ चालक मोहनराव भागवत आणि त्यांच्या प्रमुख सहकार्यांना सुद्धा एक पुस्तक पाठवणार त्यांनी सुद्धा हा नरकातला स्वर्ग वाचला पाहिजे त्यांनी जे सरकार सत्तेत आणलेलं आहे त्यांच्या संघ स्वयंसेवकांनी कष्ट करून एका उदारता हेतूने त्या लोकांनी या देशाचा कसा नर्क केलेला आहे हे त्यांना कळावं या लोकांनी मानवी स्वातंत्र्याचा कसा गळा गोठलेला आहे लोकशाहीचा कसा गळा गोठलेला आहे हे सुद्धा सरसंघ चालकांना या पुस्तकातून कळावं म्हणून मी स्वतः सरसंघ चालकांना पुस्तक पाठवून त्यांच्या इतर सहकार्यांना सुद्धा हे पुस्तक मी पाठवतो झंडेवाला इस्टेटला माझी पुस्तकं आज पोचतील दिल्लीत आणि नागपूरच्या संघाच्या मुख्यालयामध्ये दोन दिवसांनी राज ठाकरे देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदे सर इंडिया ब्लॉक ने कोई मतभेद नहीं है, है, है स्पेशल सेशन के, बारे में किसी के होने की नहीं है। इस विषय पर हम डिफेंस पर चर्चा नहीं करना चाहते हम पहलगा में जो हुआ है उसके ऊपर चर्चा करना चाहते उसके बाद हिंदुस्तान ने जो एक्शन ली है जो तो बहुत ही सीक्रेट है ऐसे लोग बोलते हैं हम उसके ऊपर कहाँ बात करें इस देश में निरपराध लोगों पर अटैक होता है 26 महिलाओं का सिंदूर उजार किया जाता है उसके ऊपर अगर हम स्पेशल सेशन की मांग करते हैं तो उसके ऊपर चर्चा होनी चाहिए और हमने सरकार का एक लेटर सब मिलकर 16 पॉलिटिकल पार्टीज अपोजिशन पार्टीज के सिग्नेचर उसके ऊपर है और हम एक दो दिन में हमारा लेटर प्राइम मिनिस्टर और राष्ट्रपति जी को जाएगा

में जो कल यूक्रेन का हमला हो गया उस बारे में पुतिन जनता से डायलॉग कर रहे ने जो हमला किया येलेंसकी ने अपनी जनता को बताया क्या हो गया है लेकिन एक देश है जो सबसे बड़ी डेमोक्रेसी मानते हैं वहां सब कुछ छुपाया जाता थैंक तो तो यू